shivsena ठाकरेंच्या सेनेने आपण बघू शकतो की एका नवीन सेनेची स्थापना केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. shivsancharsena असं त्याचं नाव असणार आहे. ही जी सेना असणार आहे, जी कम्युनिकेशन सेल असणार आहे, आपण जर बघितलं तर ट्विटरवरती जे ट्रोलिंग होतं, त्याचबरोबर जे स्ट्रीमिंग असतं, त्याचबरोबर आपण जर बघितलं की अनेक जे सोशल मीडियावर असणारे रील्स, त्यावरती होणारा आपण बघू शकतो जे वेगळं कंटेंट असेल, त्या संदर्भात ही जी सेना आहे ते नजर ठेवणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी ज्यांनी हे नेतृत्वाखाली जी सेना स्थापन झाली आहे तेच आपल्यासोबत आहेत. अखिल चित्रे सर आहेत. सर, काय सांगाल, हे काय नवीन कॉन्सेप्ट आता तुम्ही चालू केलेलं आहे?
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा संचार तर महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आहे, परंतु आता हे जे काय डिजिटलायझेशनचा जमाना आहे, टेलिकम्युनिकेशन, कम्युनिकेशन या क्षेत्रामध्ये देखील शिवसेनेचा संचार हे आता तुम्हाला यापुढे पाहायला मिळेल. आपण आता जे सांगितलं ते फक्त त्याची चुणूक आपण ह्याच्यात दिली की रील्स वगैरे, पण त्याच्यात महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की कॉल सेंटर जे आहेत, मग ते एअरटेलचे असतील, वोडाफोनचे असतील, जिओ असेल किंवा इतर कोणतेही कॉल सेंटर्स असतील जे टेलिकम्युनिकेशन क्षेत्रात किंवा कम्युनिकेशनच्या क्षेत्रात काम करतात, त्यामध्ये आपण जर पाहिलं तर 80% मराठी मुलामुलींना हे नोकरी मिळालीच पाहिजे. हा जुनाच मुद्दा जरी असला तरी त्या प्रोजेक्ट्समध्ये इतर भाषेत, कारण इकडनं जे कॉल सेंटर चालतात ते वेगवेगळ्या देशात चालतात आणि त्याचं मोठं हब हे महाराष्ट्रातच आहे. पण या कंपन्यांना कोणी सांगितलं की मराठी मुलं मुली दुसऱ्या भाषेत बोलू शकत नाहीत किंवा मराठी मुलं मुली त्या टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात चांगल्या प्रकारे एक्सप्लेनेशन देऊ शकत नाहीत? तर या सगळ्या कंपन्यांना हे या शिवसंचार सेनेतर्फे एक आमचं शिष्टमंडळ भेटेल आणि कशा प्रकारे मुला मुलींना तिकडे तरुणांना नोकरी रोजगार उपलब्ध होईल हे बघितलं जाईल. फक्त एक म्हण आहे हिंदीत की हंगामा करना हमारा मकसद नहीं, चेहरा बदलना चाहिए. तर आम्हाला जे काय ती सध्या जे काय परिस्थिती आहे त्याच्यात सोल्युशन काढायचं आहे, त्यासाठी संचार सेना काम करेल. जिथे जिथे ऑफकोर्स आंदोलन करायची गरज पडेल, दणका द्यायची गरज पडेल, तिथे shivsancharsena शिवसेनेच्या पद्धतीने ते करणारच. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण जर पाहिलं तर आपण जेव्हा कॉलिंग करतो तर सिम कार्ड अनेक लोक आता करोडोमध्ये लोक इकडे सिम कार्ड यूज करतात, सबस्क्रायबर्स आहेत. पण जर आपण पाहिलं तर सिम कार्डमध्ये जेव्हा आपण 30 दिवसासाठी भरतो ना आपण, महिन्याभरासाठी घेतो रिचार्ज, पण तुम्हाला मिळतो का महिनाभरासाठी रिचार्ज?
28 दिवस.
आणि जे काय त्याच्यावरती नियंत्रण ठेवणारे यंत्रणा आहेत, मग ते ट्राय असेल, डायरेक्टर ऑफ टेलिकम्युनिकेशन असेल, मला माहीत नाही की हे लोक अशा प्रकारच्या परवानग्या या मोबाईल कंपन्यांना कसं काय देतात. कारण एक दिवसाचं जर अशा प्रकारे डेफिसिट झालं तर आपलं किती नुकसान होतंय आणि त्यांचं किती करोडोमध्ये फायदा होतोय, हे कॅल्क्युलेशन मला असं वाटतं की त्या यंत्रणा घेत नाहीयेत किंवा सोयीस्कररित्या त्याला सूट देत आहे.
बरोबर.
हा मुद्दा घेतला आहे. त्याच्यानंतर हार्डवेअरमध्ये स्किल एम्प्लॉयमेंट असेल किंवा सॉफ्टवेअरमध्ये स्किल एम्प्लॉयमेंट असेल, आज <coughs> तंत्रज्ञानाच्या जगात अनेक एम्प्लॉयमेंटच्या संधी उपलब्ध आहेत. आता आपण हे जे काय इंटरव्ह्यू देतोय, आता ह्याच्यात पण जो कॅमेरामॅन इकडे हे घेतोय तर ते पण त्याच्यातच येतं. तर आता हेच कोणाला समजा आता कॅमेरामॅन व्हायचंय किंवा या क्षेत्रात काम करायचंय, तर या क्षेत्रात काम करण्यासाठी कुठले कोर्सेस आहेत, कशा प्रकारे ते करता येतील, किंवा मोठ्या मोठ्या ज्या कंपनीज आहेत ते सुद्धा त्यांच्या तर्फे हे सगळं करत असतात वर्षानुवर्ष. पण आपल्या मराठी मुला मुलींना किंवा किंबहुना मुंबईत राहणाऱ्या, महाराष्ट्रात राहणाऱ्या तरुण तरुणींना हे माहीत नाहीये. तर यासाठी अवेअरनेस या संघटनेतर्फे केली जाईल. एक महत्वाचा मुद्दा मी काल मांडला होता माझ्या प्रस्तावना देताना काल पत्रकार परिषदेत, की गावोगावी, मुंबईत पण असेल पण ठीक आहे, मुंबईत महानगरपालिकेचे रस्ते आहेत, MMRDचे आहेत, इतर संस्थेचे आहेत, पण मुंबईच्या बाहेर जेव्हा आपण जातो ग्रामीण भागात तर तिथे शेतकऱ्यांचे शेत असतं आणि तिकडनं नेटवर्कसाठी फायबर टाकायला लागतं किंवा सगळं करा.
पत्रकार परिषदेमध्ये
आता तर स्टारलिंक येणार तर तो मुद्दा राहणार नाही, पण आता ऑलरेडी जे काय केलेलं आहे त्याला पण वेळ लागेल आता ते व्हायला, पण आता जे काय केलेलं आहे किंवा ओव्हरहेड वायर्स टाकलेले आहेत, तर तिथल्या शेतकऱ्याला हे माहीत नसतं की हे सरकारी काम नाही. तिथल्या एखाद्या तलाठीला किंवा तिथल्या कुठल्या तरी शासकीय अधिकाऱ्याला घेऊन ते सांगतात की हे शासनाचं काम आहे, 2 दिवस इकडे खणणार आणि ते टाकतात. आता त्याचा मोबदला शेतकऱ्यांना जसा पाहिजे तसा मिळत नाही, कुठे मिळतो कुठे मिळतच नाही. अशी अनेक उदाहरणं माझ्याकडे आहेत. पण जे मोबाईल कंपन्या आहेत किंवा ज्या इतर सगळ्या ज्यांना हे फायबर सगळे वायर टाकतात त्यांना तर रगड मोबदला त्याबद्दल मिळतो आणि रोजचा मिळतो, महिन्याचा मिळतो. तर ह्याच्यावर देखील शिवसंचार सेनेची करडी नजर असेल.
आपण जर बघितलं तर सोशल मीडियावरती होणारं ट्रोलिंग, त्याचबरोबर ट्विटरवरती जे एक टार्गेट केलं जातं, त्या संदर्भात देखील तुम्ही या सेनेमार्फत कुठेतरी पाऊल उचलताना आपल्याला पाहायला मिळतंय.
तो फक्त एक छोटासा पार्ट आहे, म्हणजे तो शिवसंचार सेनेमधला एक छोटासा पार्ट आहे. ट्रोलिंग इन the sense, आजकाल आपण पाहता की अश्लील प्रकारे मग ते ग्राफिक्स असतील किंवा अश्लील व्हिडिओज असतील आणि त्याच्यावर मॉर्फ करून किंवा अश्लील व्हिडिओज कुठल्या तरी साईटवरनं घेऊन आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण किंवा सेन्सॉरशिप नाही. आता आपण जर पाहिलं तर वेगवेगळे ॲप्स आहेत, त्यांचं नाव घेऊन त्यांना प्रसिद्ध करत नाही मी आता. वेगवेगळे ॲप्स आहेत, त्या ॲप्सवरती वेगवेगळ्या प्रकारचे घाणेरडे कंटेंट तिकडे उपलब्ध आहेत. वारंवार त्याच्यावर बोललं जातं, पण कोणत्याही प्रकारचं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकार किंवा राज्य सरकार ह्याच्याकडनं कोणतीही कठोर पावलं त्याबाबत उचलली गेलेली नाहीये. ते ॲप्स सर्रास सुरू आहेत, तर त्याच्यावर कोणाची नजर नाहीये, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची सेन्सॉरशिप नाहीये. त्याच्यामुळे ते बघणारे कोण आहेत? युवक आहेत, तरुण आहेत, शालेय विद्यार्थी आहेत. आता त्याच्यावरती मला असं वाटतं की कॅपिंग येणं गरजेचं आहे. कुठेतरी बातमीत मी वाचलेलं की कॅपिंग आलंय, पण तुम्ही आत्ताही तुमचा मोबाईल घ्या आणि ते सर्च करा, अनेक ॲप्स, अनेक स्ट्रीमिंग व्हिडिओ, सगळे प्लॅटफॉर्म्स सगळे उपलब्ध आहे. त्याचाच कंटेंट घेऊन ट्विटरवर, इन्स्टावर रील्स टाकले जातात. ट्रोलिंगचा भाग म्हणजे फक्त जनरल ट्रोलिंग समजू शकतो, राजकीय ट्रोलिंग. ट्रोलिंगचा अर्थ हे आहे की अनेकांना पर्सनली देखील असं केलं जातं आणि त्यांना कळत नाही की कुठे कशी कारवाई होईल. सायबर सेल जरी असलं तर ते कसं अप्रोच करायचं, काय करायचं. त्याच्यानंतर आज तुम्ही पाहत असाल की AIचं युग आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहाल तर त्याच्या आधीच आपण पाहताय की इकॉनॉमिक फ्रॉड्स होत आहेत, ऑनलाईन फ्रॉड्स होत आहेत. तर हे सगळं म्हणजे जे काय आपण या मोबाईलच्या माध्यमातून किंवा लॅपटॉपच्या माध्यमातून किंवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जे काय आपण आजच्या युगात करतो, हे सगळं shivsancharsena त्याच्यावर आपली करडी नजर ठेवून असेल आणि शिवसेनेचा संचार हे तिथे आहे हे तुम्हाला वेळोवेळी कळेल यापुढे. त्यासाठी ही संघटना स्थापन झाली.
तर आपण बघितलं तर मराठी मुलांना रोजगार मिळावा, त्याचबरोबर संपूर्ण जे शिवसेनेचा जो संचार अनेक क्षेत्रात व्हावा यासाठी ही जी सेना स्थापन केली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन सूरजसह मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.